आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश दुने अंमलदार सदगीर आणि डीबीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर याची एक एर्टिगा कार, गाडी नंबर आहे MH 12 WR 5262, ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये 19.37 किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
रेकॉर्ड या ज्या महिला होत्या ते या सगळ्याच्या बरोबर होत्या, काही बोलल्या का?
नाही, त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं, नंतर टाकलं कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढे काय निष्पन्न होतं.
सामान कुठे घेऊन चालले होते सर? माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे हे करता येईल. माल एकूण 19.37 किलो.
ती महिला आणि पुरुष जे आहे ते फरार झाले.
हा, ते निघून जाऊन याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौफुलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हर करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे, म्हणून तो थांबलेला होता.
आणि हे कुठून आले काय?
आता ते तपासामध्ये आपण बघू पुढे काय येतं, पण गाडी नंबर MH 12 आहे.
पुण्यावरून नाशिकलाच होते का? नाशिकहून पुण्यात?
पुण्यावरूनच तो आला होता, पुण्यावरून नाशिकलाच आला होता.
रेकॉर्डवरच आहे का चालक?
नाही तर बघू आता दाखल केल्यानंतर पुढे तपासात.